बिना ब्रेकच्या सुपर फास्ट गाड्या पळणार आहेत. सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरना. समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबा. उजवीला सुंदर अशी गाडी पळतीये, ऑलराऊंडर सैराट आहे, त्याच्यासोबत भुंगाडन तिकडे देखील डावीला पडवळ पनवेलकरांची रायफल, त्याच्यासोबत एमपी किंग शेरा आहे. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. सुपर फास्ट येवन जोडी पाहिली. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड, धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. एकवीराय प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील व आर्या मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगाडन आणि त्याच्यासोबत गावदेवी प्रसन्न कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर, अर्थातच मुंबईचा ऑलराऊंडर सैराट पाला गुलालाचे मानकरी. अवेंजरच्या गुलालाचे मानकरी सोन्यासोबत केसरी पाला. सुंदर अशी गाडी कुणाल ड्रायव्हर आणली, त्याबद्दल कुणाल ड्रायव्हरला दोन हजाराचे इनाम आलेले आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचे इनाम आलेले. आपलं हार्दिक अभिनंदन.